आज अंबरनाथ शिवसेना शहर महिला आघाडीच्या वतीने आणि आमच्या सर्व विभागीय शाखेंच्या वतीने गेली 15 वर्षापासून आम्ही हा मंगळागौरीचा कार्यक्रम या ठिकाणी सादर करतो.
विद्या विनायक विद्या विनायक
आणि आम्ही कुठल्याही बाहेरचा ग्रुप बोलवून आम्ही या ठिकाणी परफॉर्म करत नाही, तर आमच्या ज्या पदाधिकारी आहेत शिवसेनेच्या, आमच्या विभागातल्या महिला ज्या हौशी आहेत, ज्यांना कधी स्टेज मिळत नाही, त्यांच्याकडे कलागुण भरपूर आहे पण त्यांना त्याचा वाव मिळत नाही, अशा महिला आमच्याकडे सादरीकरण करतात.
सोडा मनातली आडी, गेलं खाली गेली आडी, आता पाडवा पाडवा तुम्ही येता येता बरी. नव्या वर्षाकडे न सोडा मनातली.
आणि आमच्या विभागातल्या महिला हा कार्यक्रम बघण्यासाठी वर्षभर याची वाट बघत असतात. अगदी श्रावण महिना सुरू झाला की त्या महिलांचं विचारणा असते की मंगळागौर कधी आहे. तर आमच्या भागातल्या महिला ते आम्ही गेली 38 वर्ष झाले आमच्या या भागामध्ये अरविंद वाळेकर साहेब यांनी नवरात्र उत्सव चालू केला. त्या नवरात्र उत्सवामध्ये देखील आमच्या महिला खूप मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. आणि आम्ही नुसतं मंगळागौर, नवरात्र किंवा धार्मिक हे असे सांस्कृतिक कार्यक्रम न करता या अंबरनाथ शहरातल्या नागरिकांच्या काय गरजा आहेत त्यांची जाण असलेले आमचे शिवसेना प्रमुख माननीय शहर प्रमुख सॉरी अरविंद वाळेकर साहेब आणि आमचे जे मुख्य मार्गदर्शक आहेत आमचे डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या अंबरनाथ शहरामध्ये विकास कामाबरोबरच आम्ही नागरिकांना सांस्कृतिक कार्यक्रम, मग जसं त्यात आपलं शिव फेस्टिवल आला, आत्ताच मागे आम्ही जो गेल्या महिन्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तूंचं वाटप केलं.
सोडा मनातली आडी, गेलं खाली गेली आडी, आता पाडवा पाडवा तुम्ही येता येता बरी. नव्या वर्षाकडे न सोडा.